उरण, चिरनेर, पाणदिवे, म्हातवली पोलीस ठाण्यात दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन. चिरनेर कातळपाडा ग्रामस्थांच्या वतीने सोमवार दिनांक पंचवीस रोजी श्री दत्त जयंती सोहळ्याचे औचित्य साधून सकाळी आठ वाजता श्री दत्तगुरूंचा अभिषेक सोहळा, दुपारी अडीच वाजता मुक्त संप्रदाय आध्यात्मिक पौर्णिमा मंडळ केळवणे यांचा दिंडी भजनाचा कार्यक्रम, सोबत श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेची ग्रामप्रदक्षिणा आणि भिक्षा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात भक्तगण तल्लीन झाले होते. उरण शहर तसेच तालुक्यात चिरनेर, पाणदिवे, म्हातवली, उरण व न्हावाशेवा पोलीस ठाण्यातील श्री दत्त मंदिरात ही श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन मंगळवार दिनांक सव्वीस रोजी करण्यात आले होते. यावेळी उत्सव कमिटीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. सकाळी सात ते नऊ वाजता दत्तगुरूंचा अभिषेक, भजन, श्री दत्त जन्माचे कीर्तन, महाप्रसाद आणि रात्री दहा वाजता पालखी मिरवणूक आदी कार्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.
तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो.
दिगंबरा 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 हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दत्ता.